बोला सगळ्यांनी आपला.
नमस्कार काका.
हा नमस्कार अभय काका बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हो हो आशीर्वाद.
काका, काका याच्यामधनं एक दोन गोष्टी समजतात.
हा
एक म्हणजे मनुष्य म्हणजे हा मर्त्यलोक जो आहे आणि जे इतर लोक आहेत ते एकमेकावर परस्पर पूरक आहेत किंवा एकमेकावर अवलंबून आहेत, हे एक समजलं.
हा अगदी अगदी बरोबर.
आणि दुसरं म्हणजे सृष्टीचं सातत्य कसं राहतं हे नंतरच्या ह्याच्यावरून कळलं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. कारण ते ते म्हणजे ही सृष्टी कशी सतत निर्माण होत असते, म्हणजे
<laughs> निर्माण होते ते, हो.
उत्पत्ती स्थिती लयाचा प्रवाह अखंड आहे काय, आणि त्या त्या उत्पत्ती स्थिती लयाच्या प्रवाहामध्ये ही जे काही अनेक जे लोक आहेत त्यांचा परस्परांशी समन्वय हा अखंडपणे साधलेला आहे.
अखंड चाललाय. हो. हो. समन्वय आहे.
आणि लोक जे आहेत ते एक भोग आणि भोग्य असं त्याला शब्द वापरला आहे की त्या ठिकाणी भोग प्रदान करणारे आणि त्यांना तुष्टी पुष्टी देणारे, देवदेवतांची निर्मिती मनुष्यामुळे झालं हे याच्यामध्ये विधान आहे की त्याच्यामध्ये ते हवन केल्यामुळे ते जे हवीरद्रव्य देवतांना पुष्टी मिळाली आणि म्हणून देवलोक तयार झाला.
हो. हो, हो. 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 देव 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 देव. हो.
आणि मग देवलोक तयार झाल्यानंतर देवलोकांनी मनुष्याला हे प्रकारचे, हा विविध प्रकारचे त्या ठिकाणी आपल्या सिद्धीद्वारे त्यांनी त्याचंही भरणपोषण केलं.
हो. मनुष्याला. हो.
हे परस्पराचं भरणपोषण जे आहे ते या यज्ञकर्माने कसं होतं, आणि यज्ञकर्म म्हणजेच सृष्टीचं अखंड जे उत्पन्न कार्य आहे, जे सृजन कार्य आहे, ते या यज्ञकर्माने कसं होतं असं हे सांगितलेलं आहे पुढे.
हो, हो. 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 हो.
हा
खूपच सुंदर कोरिलेशन सांगितले याच्यामध्ये.
हो हो, त्याच्यामुळे ते समजून घेणं ही महत्वाची गोष्ट आहे.
हो, हो.
अगदी छान.
हो, हो.
हा छान छान.
नमस्कार काका. Shri Swami Samarth.
हो आशीर्वाद. Shri Swami Samarth. श्री स्वामी. हा बोला पुढे.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा आशीर्वाद आहे दोघांनाही. बोला.
आता आम्हाला म्हणजे फक्त सद्गुरू चरणी हीच नम्र प्रार्थना आहे की सत्य स्वरूपाशी आम्हाला एकरूप व्हायचंय.
बस, तो त्याच्याकरता सगळं जीवन आपल्याला प्राप्त जे झालेलं आहे ते त्या आनंद घनस्वरूप जो चैतन्यमय परमेश्वर आहे त्या परमेश्वराशी एकरूप होण्याकरताच आहे.
हो, हो.
आणि हे जे सगळं विवेचन आहे हे तुम्हाला विक्षेप काय काय तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या जगण्यामध्ये असतो की माणसाला अनंत इच्छा असतात, काम्यकर्म तो त्या इच्छा पूर्ण करण्याकरता करतो आणि मग ते काम्यकर्म मध्ये यश मिळावं म्हणून विविध देवदेवता आहेत, मग त्यांना भोग चढवले की आपल्याला आपली कामना पूर्ती होते.
हा.
हे जे आहे ना हे सगळे विक्षेप आहेत आणि हे चक्राकार गतीने माणसाला अनंत जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये फिरवत असतात. काय त्यामुळे महाराज इथे सावधानतेचा इशारा देतात की हे सगळं करत असताना तुम्ही निष्काम व्हा, निर्मल व्हा, अनासक्त व्हा आणि ह्या अनासक्तीने आणि आपलं सर्वत्व पूर्णपणे सद्गुरूच्या चरणी समर्पण करून नाम घ्या. त्या नामानेच तुम्हाला ह्या विक्षेपापासून संरक्षण होतं, या सर्व अहंकारापासून संरक्षण होतं. आणि हे जे अज्ञान आहे ते अज्ञानाचं आवरण घेऊन मनुष्य जो आयुष्य जगत असतो त्या अज्ञानापासून मुक्ती ही सद्गुरू करतात आणि मग हे सगळे विक्षेप जातात. की जर कामनाच नसेल तर भोगप्राप्तीची इच्छाच जर नसेल तर देवतांना भोग चढवणे आणि यज्ञयाग करून पुन्हा काम्यकर्माच्या वृत्तीतून यज्ञयाग करायचा आणि पुन्हा स्वर्गात जायचं. बरं, स्वर्गामध्ये गेल्यानंतर जरी तुम्हाला खूप पैसा अडका वगैरे त्याचं धन इतकं आहे काय विचारू नये, ते सगळं प्राप्त झाल्यानंतर पुन्हा ते पुण्य संपल्यानंतर पुन्हा खाली येऊन पडायचंच आहे ना.
हो.
म्हणजे असं नाही की बाबा तुम्ही मुक्त झाले.
हो.
त्यामुळे मुक्तीचं तुम्हाला महत्त्व कळावं हा तर सर्व उद्देश आहे त्याचा. आणि म्हणून तुम्ही आता जे सांगितलं की सद्गुरूच्या गुरुतत्वाच्या रूपात सद्गुरूला पाहावं आणि तोच परमेश्वर आहे, त्याचं सच्चिदानंद घर स्वरूप समजून त्याची अखंडपणे नामस्मरण ठेवून सेवा करावी. नामस्मरणाच्या द्वारे आशीर्वाद. Shri Swami Samarth. बोला. हा बोला, पुढे बोला.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला काळे साहेब बोला.
काम्य कर्मासंबंधी आजचं विवरण होतं ना?
हो हो, अगदी बरोबर. काम्यकर्माच्या संदर्भातच होता विषय, सगळा काम्यकर्माचा आहे.
हम्म.
जो मनुष्याची जी निर्मिती झाली ना, तर त्याच्यामध्ये दोन रस्ते आहेत, एक कामना आणि एक निष्काम भाव.
<laughs> हम्म. हा.
तर कामनेने युक्त तो होत असतो सतत, त्याच्यामधून नवीन नवीन कामना निर्माण होत असतात आणि ही जी प्रकृतीवर तो निर्भर होतो आणि प्रकृती त्याला कामना निर्माण करण्याकरता कारणीभूत असते. तर ते जे चक्र आहे त्या चक्रामधून तो बाहेर पडत नाही, कारण त्याला ते माहितीच नाही की हे चक्र आहे म्हणून. त्यामुळे तो काय करतो की नूतन नूतन कामना, समजा पुष्कळ भोग प्राप्त करण्याकरता धन पाहिजे आणि धनप्राप्ती करण्याकरता कर्म पाहिजे आणि कर्म करण्याकरता ही कामना पाहिजे. तर ते कामनेचं त्या ठिकाणी म्हणजे कळत नकळतपणे समर्थन केलंय, पण या कामनेनेच तुम्ही बंधनात येता आणि कामनेनेच तुम्ही आत्मतत्वापासून किंवा परमेश्वर तत्वापासून तुम्ही दूर जाता, असं हे स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं नाहीये. या काम्यकर्माचं चक्रच फक्त सांगितलंय. पण आपल्याला आता स्वामींच्या कृपेने ज्या गोष्टी आजपर्यंत काही कळालेल्या आहेत तर त्या त्या दृष्टिकोनातून आपण ह्याच्यातून
त्याच्या नादी किती लागायचं हे आपण.
हा अगदी बरोबर सांगितलं. त्याच्या नादी किती लागायचं, कारण आपल्या कामनेला अंत नाहीये आणि त्या अनंत कामना एकानंतर एक पूर्ण करायचं आयुष्य पुरं पडणार नाही.
या.
पण तो मरतानाही म्हणेल की याच्या पुढचा जन्म मला असा दे की याच्यापेक्षा दिव्य भोग मला मिळावेत काय, आणि मग ते चक्र न संपणारं चक्र.
या. ते इच्छाबंधन हे सगळ्यात मोठं डेंजरस बंधन आहे.
म्हणून आपण सगळ्यांनी आपण जे हा हा बरोबर. तर स्वामी भक्तांनी सावधान होण्याकरता सुद्धा हे चक्र त्यांनी सांगितलंय. हे कामना सांगितली म्हणजे ती भोग प्राप्त करण्याकरता नाहीये, तर अभोग्य आणि अभोक्ता या स्थितीमध्ये, अकर्ता ह्या स्थितीमध्ये तुम्ही कसं जायचं हे याच्यातून बोध घेतला पाहिजे.
येस, म्हणजे याच्या नादी किती लागायचं हे ठरव.
हा हाच मुद्दा, म्हणजे हाच मुद्दा आहे खऱ्या अर्थाने तुम्ही जे सांगताय ना की त्याला काही अंत नसताना आपण नादी का लागायचं ना, म्हणजे त्याला काही इथे संपलंय सगळं आणि आता तो निष्काम झालाय, आता असं काही नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणून चारी पुरुषार्थामध्ये सुद्धा धर्मार्थ काम मोक्ष म्हणताना त्याचा खरा अर्थ कळाला पाहिजे की धर्म म्हणजे स्वधर्म आहे. हा, आणि कामना जो अर्थ जो शब्द वापरलाय त्या ठिकाणी स्वावलंबन ह्या अर्थाने अर्थ आहे. त्याचा अर्थ काय आहे तर मनुष्याने धर्माचं आचरण करून स्वावलंबी व्हावं आणि स्वावलंबी होऊन त्यांनी निष्काम व्हावं, अनासक्त व्हावं आणि त्याच्यानंतर मोक्षाचा मार्ग त्याचा प्रशस्त होतो.
हम्म. हम्म.
तर हे आपल्याला या चारी पुरुषार्थामध्ये सुद्धा समजणं आवश्यक आहे.
हम्म.
नाही तर पुन्हा कामना सिद्ध व्हावी असंही काही कोणी लोक अर्थ काढते
ती कामना पूर्ती झाली की भोगता होण्याचा मार्ग सुकर होतो असं म्हणायचंय.
नाही का, असं नाहीये. कामनेतून मुक्त होण्याकरता तुम्हाला स्वधर्माचं कर्तव्य करायचं आहे.
हा, बरोबर आहे.
हा, स्वधर्माचं कर्तव्य केलं तर कामनेतून मुक्त व्हाल तुम्ही.
धर्मानुसार कर्तव्य करायचं.
आणि ते शिफ्टिंग आहे, ते कसं आहे माहिती आहे का, की जसं माकड जे असतं की नाही, एक फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जातं, तर जे उडी मारतं तेव्हा त्याला पहिल्या फांदीचं सोडण्याचं त्याला ठरवायची गरज नाही, त्याला दुसरी फांदी पकडायची एवढंच माहिती आहे.
हम्म. हा. नाही.
आणि जेव्हा तो दुसरी फांदी पकडण्याकरता जेव्हा तो उडी मारतो तेव्हा आपोआपच पहिली फांदी सुटते.
येस.
तर असं जे एक निसर्गामध्ये आपण पाहतो अगदी त्याच पद्धतीने माणूस ज्या एखाद्या कामनेला घेऊन बसलेला असेल तर त्याच्यामध्ये त्याने आत्मस्थिती, आत्म अनुसंधान जर ठेवलं आणि आत्मतत्वाला प्राप्त करण्याकरता जर उडी मारली तर ती कामनेची फांदी सुटेल, आपली आपोआपच सुटेल.
येस.
हा त्याचा अर्थ आहे.
येस, आपोआप सुटेल.
हा त्याचा अर्थ आहे.
आणि हे याला हे प्रकृत.
कामना पूर्ती करून निष्काम होईल की नाही सांगता येत नाही. हे बघा, कामना पूर्ती मी करेन आणि मी निष्काम होईल असं जर कोणी म्हणत असेल तर त्याच्या कळणार नाही त्याला की दुसरी कामना केव्हा सुरू झाली आहे.
येस. येस.
म्हणून दुसऱ्या कामनेकडे जाण्याचं शाश्वती नाहीये. शाश्वत एकच गोष्ट आहे, ते म्हणजे काय की आत्मस्वरूपात जाणे.
येस.
ती शाश्वत तत्वही आहे आणि ते शाश्वती तिथे मिळणारी आहे की तुम्हाला या सर्व कामनेतून मुक्त व्हायचं
येस, म्हणजे तिथे उडी मारली
की ते आपोआप सुटेलच ना. मग तुम्हाला सोडण्याकरता म्हणजे सत्संग झाला तर दुस्संगाचा त्याग होतो आणि निर्मल तत्वाला प्राप्त केलं तर सत्संगही संपून जातो.
ते. बरोबर.
हे सगळं संपवायचं आहे आपल्याला.
येस.
असं आहे. चला छान.
ते प्रकृती संबंध विच्छेद हाच का?
हा सहज झाला पाहिजे.
येस.
आम्ही प्रकृतीला सोडतोय असं वाटतं कामा नये.
या.
तो इतका सहज पाहिजे की प्रकृतीनेच तुम्हाला सोडून द्यावं.
येस. नाही, हेच गुरुबोधाच्या एका प्रबोधनामध्ये त्याने सांगितलेलं आहे.
कळालं? हो हो, अगदी खरं आहे.
धरण्याची सोडण्याची प्रक्रिया जी चालू असते,
हो,
ते एखाद्या वेळेला जीवात्माच ठरवतो की याच्यात काही अर्थ नाहीये, प्रकृतीशी संबंध ठेवण्यात अर्थ नाहीये, मग परत जे पकडायच्या ऐवजी तो पकडतच नाही,
हा, काहीच अर्थ नाही. हा, असं आहे.
प्रकृतीला पकडतच नाही, म्हणजे तिथेच हा, जीवात्म्यानेच प्रकृतीला पकडलेलं आहे.
म्हणजे खरं म्हणजे त्या जीवात्म्यानेच पकडलंय. बरोबर आहे. हा हा,
ते ते तो आणि तो धरसोड धरसोड हे चालूच असतं.
त्याचं चालूच असतं. प्रकृती कधी म्हणत नाही की मला जीवात्म्याला पकडायचंय म्हणून.
हा, आता धरसोड नाही, तर ते जीवात्माच ठरवतो की आता पकडण्यात काही अर्थ नाहीये, म्हणून तो पकडतच नाही.
जीवात्माच. हा,
म्हणजे तिथेच संबंध विच्छेद होतो.
म्हणून ते अगदी बरोबर आहे, अगदी. त्या म्हणजे विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या मंदिर,
एका गुरुबोधच्या प्रवचनामध्ये सांगितलेलं आहे स्वामींनी.
हो हो, विठ्ठलाच्या मंदिरामध्ये ते कीर्तनकार काय करतात, गरुड खांबाला मिठी मारतात आणि बराच वेळ मिठी मारतात.
हम्म.
तेव्हा त्यांची शिष्यमंडळी म्हणतात, अहो महाराज आपल्याला जायचंय परत, तुम्ही किती वेळ मिठी मारून बसलात? तेव्हा महाराज काय म्हणतात की मी मिठी मारलेली नाही आहे, त्या गरुड खांबाने मला मिठी मारली आहे.
हम्म. <laughs>
तर ते काय मला तो सोडत नाही, तर मी कशी काय तिथून बाहेर येऊ, बाहेर मी पडू शकत नाही.
हम्म. हम्म.
तेव्हा ते सांगतात भक्त म्हणजे शिष्यमंडळी म्हणतात, अहो ते खांब कशाला तुम्हाला मिठी मारेल, तुम्ही त्या खांबाला मिठी मारली. म्हणजे मी तेच तर मी आता पण सांगत होतो तुम्हाला.
हम्म. <laughs>
मी तुम्हाला आजपर्यंत काय सांगत होतो की प्रकृतीने तुम्हाला मिठी मारली नाही, तुम्ही प्रकृतीला मिठी मारली, पण तुमच्या लक्षातच येत नाही, म्हणून मी याला मिठी मारून बसलोय.
येस. हम्म. <laughs>
तर असे काही दृष्टांताने काही सिद्धांत सांगता येतात.
येस.
छान, चला उत्तम. महाराजांची अखंड कृपा राहो. स्वामी कृपा.
नमस्कार.
हो, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद, स्वामींची कृपा. छान.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोल रश्मी, बोल, कशी आहे?
आताचा जो डिस्कशन झाला म्हणजे कामनावरती वगैरे, हे ऐकून थोडंसं लक्षात येतं की आपण पण लहान म्हणजे आमच्या मुलांना असं सांगताना त्यांना पण आपण एम देतो की बाबा तू हे करून बघ, हे कर.
हा हा हा.
ते पण मग काहीतरी हे इच्छा ठेवून कामं करत असतात. म्हणजे मग हळूहळू हीच कामना त्यांची वाढून वाढून एक लेवल येऊन जातं ना त्यांचं.
हो, म्हणजे ते कामनेने तो कामनेने ग्रस्त होतो, थोडक्यात सांगा म्हणजे कामना त्याला कामना सोडत नाही अशी स्थिती येऊन जाते.
मग करेक्ट. हा हा, बरोबर.
आणि आणि जर मग कोणीतरी एखाद्या संत पुरुषांचे निष्काम व्हा म्हटलं तर तो म्हणे हे कसं मला शक्य आहे, तर आयुष्यभर कामनेलाच घेऊनच मी पुढे चाललोय आणि ते कामनेला घेतलं आणि कामनेला घेतलं म्हणून तर मी काहीतरी क्रिया करतो, जर मी कामनेला सोडलं तर मी क्रियाच करू शकणार नाही, मग असं कसं माझं जीवन चालेल?
हा हा. <chuckles> हो, तेच.
समजलं ना?
एकदम बरोबर. हाच हाच डोक्यात आहे प्रश्न माझ्या पण.
हा
<chuckles>
हा, त्याचं उत्तर आहे का त्याचं? हे तू प्रश्न बरोबर आहे, पण उत्तर समजणं खूप महत्वाचं आहे.
हां, हां.
त्याचं उत्तर असं आहे की आपण कर्म करणे आणि कर्तव्य करणे, काम्यकर्म करणे आणि कर्तव्य करणे याच्यात मोठा फरक आहे. काम्यकर्मामध्ये आपण कामनेची इच्छा ठेवून कर्म करतो
हं.
आणि कर्तव्य करण्यामध्ये आपण जगाचं कल्याणाकरता काम करतो. म्हणजे समजा एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही काम करताना, तेव्हा त्या ऑर्गनायझेशनने आपल्याला भरपूर पगार सारखा वाढवला पाहिजे, मोठं पद दिलं पाहिजे, या इच्छेने जर तुम्ही केलं तर ते काम्यकर्म झालं, कामना.
हां. काम्य कर्म.
हा.
हां.
आणि तेच माझ्याकडनं मला जे शक्य आहे ते मी ऑर्गनायझेशनला मी चांगल्या प्रकारची समृद्धी मिळवून देईल, बाकी मला काय द्यायचं आहे ते त्यांच्यावर मी सोडून देईल. तर हे कामना कमी करण्याचं हे लक्षण आहे.
<unintelligible>
म्हणजे कर्तव्यच त्याचं संपत नाही. कर्तव्याची प्रेरणा जी आहे ना ती क्रिएटिव्हिटी आहे. तुम्ही जे क्रिएटिव्हिटी संपवली आणि तुम्ही फक्त मला भोग पाहिजेत म्हणून जर काम केलं तर त्या कार्यामध्ये ही म्हणजे अशुद्ध कर्म होतं ते, त्या ठिकाणी पावित्र्य राहत नाही.
करेक्ट.
तुम्ही समर्पण, एखादा सैनिक सुद्धा जेव्हा बॉर्डरवर युद्ध करायला गेला तेव्हा तिथे तो म्हणेल की मला आता पुढची पोस्ट मिळाली पाहिजे आणि तरच मी इथून बंदुकीतून गोळी मारेल, काय असं म्हटलं तर त्याच्या बंदुकीतून गोळी तर जाणारच नाही, पण त्यालाच बंदुकीची गोळी लागेल आणि त्याला वरचं पद म्हणजे वर जाण्याचं पद मिळेल त्याला.
<chuckles> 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 हो.
समजलं ना? म्हणून तिथे तिथे त्या ठिकाणी आपली भूमिका जी आहे ना ती फार महत्वाची, आपली धारणा फार महत्वाची.
धारणा. हां.
म्हणजे मग तुमची कामना सुटेल आणि कर्तव्य चालू राहील. त्यामुळे कर्तृत्व भाव सोडा, मी करता मी भोगता म्हणू नका. करणारे महाराज आहेत, मी करता नाही आहे, तर मी कर्तव्य करणं हे माझं काम आहे, तर कर्तव्य करणं हे माझं कर्तृत्व भाव ठेवणं माझं विषय नाही आहे.
हां.
मी करणारा मी नाही आहे, करणारे स्वामी आहेत आणि कर्तव्य मला करायचं आहे. ही भूमिका सुटली तर सगळ्या कामांना संधी येते. आलं लक्षात?
हो. खूप छान. <chuckles>
आशीर्वाद, स्वामी कृपा, श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
हा बोला बोला, परत बोला.
बऱ्याचशा प्रवचनांमध्ये आपण म्हणतो की देवदेवतांना सुद्धा जन्म मरण आहे. पण देवता अशा मरण पावलेच ऐकिवात नाही आलं कधी.
हो ना, आहे ना, बरोबर. नाही, देवता एक काय असतं माहिती का, विशिष्ट पद असतं. आता वरुण हे पद आहे, जसं आपल्याकडे कलेक्टर हे पद आहे, तर कलेक्टरला मृत्यू आहे की नाही असं जर विचारलं तर कलेक्टरच्या पदावर बसलेल्या व्यक्तीचा मृत्यू आहे, पण कलेक्टरच्या पदाला मृत्यू नसतो.
हम्म, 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 हम्म. हा हा, ओके, त्या अर्थाने.
इंद्र हे पद आहे, लक्षात घ्या, इंद्र जे आहे ना हे पद आहे, पण इंद्र पदावर बसलेला जो कोणी जीव आहे ना त्याला मृत्यू आहे.
बरोबर, लक्षात आलं. हम्म, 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 हम्म. लक्षात आलं, लक्षात आलं.
हा, कळालं ना?
तोच प्रश्न होता मनात.
हा,
हम्म.
खूप छान आशीर्वाद आहे. हा, या आता लवकर औरंगाबादला या.
चालेल.
Shri Swami Samarth काका, साष्टांग नमस्कार.
हा, हो, खूप दिवस झाले तुमचे काही संवाद नाही तुमच्याशी.
हा, काय जरा हा व्यस्त होतो.
बोला. हा, बोला.
काही नाही चालू होतं.
बरं, ठीक आहे ना, सगळे बरे आहेत ना?
हा हा. अ, आहेत बरे आहेत आहेत आहेत.
सगळे सगळे बरे आहेत का?
माझे सासऱ्यांचं एक ऑपरेशन झालं प्रोस्टेटचं ना, तर ते सध्या आमच्याकडे आहेत, सासू आणि सासरे.
बरं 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 बरं.
तर ते आई वडिलांच्या सारखंच तुम्ही जे आता सांगितलं की कर्तव्य म्हणून केलं तर ती सेवा होते, सेवा होते.
कर्तव्य पाठ, बस बस बस, त्याच्यात आनंद मानला ना.
आणि काम्यकर्म काम्य हा,
हा, अगदी बरोबर बरोबर.
काम्यकर्म आणि फलासक्ती ठेवून जर काम करत राहिलो तर मग त्याचा कंटाळा येतो.
अगदी खरं आहे. म्हणजे त्यात क्षीणच येतो, कंटाळा नाही येत, माणूस क्षीणतो सुद्धा.
शीण येतो.
जर आपल्याला शिणायचं नसेल तर आपल्या अहंकाराला दूर ठेवलं पाहिजे.
हा हा हा
म्हणजे तो इतका काम करतो, जेवढं काम केलं तेवढा आनंद द्विगुणित होतो.
हा हा. अगदी बरोबर.
हा,
आणि मग त्याच्यातून ती एनर्जी तयार होते तुमच्याकडे. आणि कर्तव्य बुद्धी असेल, निषिद्ध कर्म नसेल करत, तर तुमची चैतन्याचं अभिव्यक्ती त्याच लेवलनी होते.
खूप छान, खूप छान.
तुम्हाला कुठे उद्वेग राहत नाही, तुम्हाला नैराश्य येत नाही, आणखी गिल्ट नाही राहत.
अगदी खरं, खरं आहे,
आणि मग त्याच्यामुळे अजून म्हणजे हीच तर अभिव्यक्ती आहे तुमच्या सोल अवेकन झाल्याची. आणि हा, आणि मग सतत आनंद पसरवण्याची आणि त्याचा अनुभव घेते मी सेवा म्हणून.
अगदी खरं आहे. हा, खूप छान.
प्रत्येक गोष्ट सेवा म्हणून जर स्वीकारली आपण तर त्याचा आपल्याला आनंदच मिळतो, आनंद मिळतो.
तर तर तो आनंदच आहे तो. अगदी, हा, अगदी छान.
हो.
हा, एकदम चांगला आकलन आहे, आशीर्वाद आहे खूप.
येस. येस.
स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा.
स्वामी कृपा.
बोला. हा, पंचम ब्राह्मण आहे तो घेऊ आपण. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.